मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करते. मी शेतावर आलेली आहे. तर शेतावर मी आज फे माझ्या इथल्या नारळींवर दोन म्हणजे आता आता जस्ट त्या नारळी फुलाला लागलेल्या आहेत. बघा माझ्या मागे इकडे ही नारळ आहे, ही किती उंचीला आहे. आता माझी तर हाईट तुम्हाला कळूनच येत असेल किती आहे ते, त्याच्यावरून समजा की ही नारळ किती उंच आहे. आणि ह्या नारळीला ह्या वर्षी चांगलं म्हणजे आता फूल आले त्याला, मी तुम्हाला दाखवते. त्याला छोटे छोटे नारळ पकडलेले आहेत. हा पहिल्याच वर म्हणजे एवढ्या वर्षांनी पहिल्यांदा मी आता आमच्या इथल्या नारळीला फूल पाहिलंय. हे बघा, आता तुम्ही पाहू शकता मी आता जस्ट इथे हात ठेवलाय म्हणजे किती नारळ लहान आहे, नारळीचं झाड किती लहान आहे बघा. हे फूल आलंय. आणखी एका नारळीला फूल आलंय, ते पण दाखवते. हा पहा, हा एक त्याला छोटा आहे बघा, इकडे दिसतोय नारळ छोटासा असा आलेला आहे. आणि शेतावर बरेच असे अननस पकडलेत. हा बघा, इथे एक आहे, तिथे एक पुढे दिसतोय. जिथे जिथे तुम्हाला लाल लाल दिसतात हे अननसाच्या झाडाच्या तिथे ते तेवढे अननस लागलेले आहेत. हा बघा, हा एक किती आहे. पहा किती ऊन आहे इथे. हा सगळा डोंगराळ भाग आहे, त्याच्यामुळे इथे ऊनाचा जास्त म्हणजे झाडं आता कशी पानं गळती झालेली आहेत, त्याच्यामुळे झाडांची पानं गळती झाली त्याच्यामुळे ते ऊन जास्त लागते, हवा अशी कमी लागते. बघा केळीचा घड केवढा मोठा झालाय. हा पिकायला ते टाइम आहे, पण एक केळा तिथे दिसते असं चीर गेलेला. बघूया आता दोन चार दिवसांनी हा बहुतेक घड होईल तयार, मला तरी वाटते. काजूची साईज लहान आहे, हे बघा खूप लहान आहे, पण हे लाल कलरचे आहेत आणि हे पिवळे कलरचे, असे दोन प्रकारचे काजू मिळालेत मला. माझ्या शेतावरच्या गुलाबाला बऱ्यापैकी फुलं लागलेत. गावठी गुलाब आहे, गुलाबी कलरचा. हे बघा ह्याला फुलं लागलेत. हे कढीपत्त्याचं झाड, छान वास येतोय कढीपत्त्याला. आमच्या भाऊंनी केळी बघा कशी टांगून ठेवली तिथे. केळीचं घड वाऱ्याने पडलं, त्याला केळी मिळालीत. बघा केळी पकडली, त्याच्यातली केळी काढलीत भाऊंनी, अशी टांगून ठेवलीत. काही कांदे बघा मी असे जमिनीवर पसरून ठेवलेत. आता हे कट करेल वरच्या पात्या आणि खाली कांदे राहतील ते घरी सुट्टे खायला मिळतील, म्हणून हे घरी घरी खाण्यासाठी, घरात खाण्यासाठी हे कांदे मी ठेवून दिलेत. म्हणजे ते आता सुट्टे करून ठेवेल, माळा नाही बनवले त्याच्या. हा बघा एक पपया मिळालाय, उजळलाय थोडासा.
ऊन खूप आहे. आंबे गळलेत, आंब्यावरचे पडलेत, तयार नाही झालेत, वाऱ्याने पडलेत. हे बघा आपटलेत, ह्याला कीड पकडले, खराब झालाय, हा टाकायला हवा. ह्याच्यामध्ये बिया पण आहेत काजूच्या, ह्या मी एक दिवशी भाजेल. ते बिया भाजलेल्याची पण व्हिडिओ तुम्हाला नंतर मी काढून दाखवेल, अपलोड करेल. हे बघा कांदे असे खराब झालेत. ह्याच कांद्यातून हे बघा हे कांदे साफ करून काढलेत, किती लहान आहेत कांदे. अद्याप एवढे साफ करायचे आहेत. ऐक समर्था. चला कांदे साफ करा. मी आता कांदे साफ करते. हे बघा ह्याच्यामध्ये काही खराब झालेत कांदे, काही चांगले आहेत. हे अशी देठं मोडून ठेवते ह्याची पात्या कापून, म्हणजे मला ते कांदे नंतरला यूज करायला मिळतील. त्याच्यामध्ये चांगले कांदे, खराब कांदे बाजूला काढायला मिळतात. म्हणजे कसं दुसरे कांदे खराब व्हायला नको म्हणून चांगले कांदे काढून ठेवते.
हे बघा कांदे किती मोठे झाले बघितले. आमच्या शेतात एवढे मोठे कांदे आले. सगळ्यात एक किलोचा कांदा हा बघा, बघितला एक किलोचा.
हम्म, हम्म.
मग हा कांदा संपल का मला सांगा? दहा माणसाचा जर बसलं तर एक किलो कांदा जर कापला ना तर दहा माणसांना पुरवेल खरोखर. हा कांदा दिसतोय तसं समजू नका, बारीक नाही मोठा आहे.
<laughs>
हां, हा बघा हा दोन किलोचा कांदा बघितला. हा बघा, हा बघा कसला मस्त गोल आहे बघा.
हम्म. हे बघा, हे कांदे आहेत, ह्याच्यातून भाऊ आमचे कांदे साफ करायला बसलेत.
हे बघा हा पाव किलोचा कांदा बघितला, पाव किलोचा कांदा.
मी पण बसले इकडे. <laughs> ते कांदे बरेच खराब आहेत. हे बघा इकडे साफ करते कांदे मी. खूप नुकसान झालंय आणि हे अशा गरमीमध्ये हे कांदे ठेवलेले आहेत, त्याच्यात आणखी ते खराब होतात. पण हे बघा इकडे काढलेत मी साफ करून, खराब झालेत. हे बघा
माळ आहे आणि त्या मालात केळी लावलेली आहे आणि ती केळी बघा हवेनी सर्व नुकसान आमचं केलेलं आहे.
हम्म. अहो ती नाही, इकडे इकडे हे हे
हा ही पण केली काढतो. आणि आमच्या कलमाची फांदली बघा कशी करून ठेवलेली आहे, बघितली असं हो.
काढा. त्याच्यावर पडलेली ती केळ म्हणून.
काय त्या केलीला एवढा राग यायला पाहिजे सांगा बघू द्या, काय माझ्या कलमाची हालत करून ठेवलेली आहे ह्या माला.
हा अवकाळी पाऊस पडला.
आता काढतो बुंदातून तोडून केक आहे बघा, अशी तोडायची, हे बघा अशी तोडायची आणि ह्या मधला त्यातला आहे ना तो काढायचा, मस्तपैकी चाट बनवायचा त्याचा, कांदा मिरची लसूण टमाटा सर्व.
हम्म. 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 बनवा आज रात्रीला कोशिंबीर तीच करून खा.
हां आणि कोथिंबीर खायची.
हम्म.
हे बघा केली, बघितलीच केलीला किती राग आला तो.
हम्म.
आणि अशी तुटली हो आणि पिकलीत हो, त्याशिवाय पिकलीत पण.
हम्म.
ही बघा दिसली पिकलेली केली,
थांबा थांबा.
अशी केळी पिकलेली आहेत बघितलीत बघा, अशी केळी पिकली पाहिजे हं.
हम्म.
या मालावर लावलेल्या केळी हे सर्व जवळजवळ किती शंभर ते आज परत संध्याकाळी पडला, आता ही एक पडल बघा.
हम्म.
मग आम्ही दिवसाला जवळजवळ होत नाहीत ना, त्याच्यामुळे खांद्यावर घेतल्याशिवाय केला जातच नाही. एक एक केला दोन दोन किलोचा.
हम्म.
हा उद्या कोण आमच्याकडनं लगेच केला मागतील, बाजारातला केलाच नाही घेणार तुम्ही, शेतातलाच केला घेणार. बघा ह्या मालावर लावलेली जांभूळ तिथं लावला होता माहिती आहे का माडा आम्ही, हे माडे सर्व असे इतके इतके लावले होते बघा. सहा सात वर्षे झाली, सात वर्षाची झाडं.
हम्म. जास्त ठेवू नका डेट त्याला, हम्म, कमीच ठेवून द्या. ही अशी काढलीत केळी भाऊंनी. आणि हा बघा इकडे वर कसे टांगून ठेवले दिसते केळी मस्तपैकी पिकायला. भाऊ झाली पिवळी झाली हो, नरम झाली भाऊ केळी. हो हो. तुमच्या भाऊ इकडे बघा केळी काढतात कशी. आया आया आया. हां, तो टांगून ठेवणार काय काय तसाच ठेव. अयो.